EVMवर ओम फट स्वाहा. राष्ट्रवादीच्या आमदाराला EVM वश. मी जादूटोणा करतो, EVM hack करतो.
ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा,
ऐकलत? ओम फट स्वाहा करणारे हे आहेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मावळचे आमदार सुनील शेळके. नुसताच मंत्र म्हणून ते थांबले नाहीत, तर जादूटोणा करून EVM hack करतो असा दावाही त्यांनी केलाय. ज्या EVM म्हणजेच मतदान यंत्रावरून देशभरात विरोधकांनी आरोपांची राळ उठवली आहे, ते EVM शेळकेंना वश झालंय. म्हणूनच आगामी निवडणुकीत आपले उमेदवार 100% विजयी होणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय.
ओम भट स्वाहा. जर मी जादूटोणा करतो, जर मी EVM machine hack करतो, तर मग माझ्या नादाला लागता कशाला? तुम्हाला माहिती ना पडणार आहे, देणार सोडून दे.
शेळकेंच्या या कॉमेडीवर हशा पिकला, टाळ्या पडल्या, मात्र विरोधकांना धडकी भरली आहे. कारण वडगाव मावळ इथं राष्ट्रवादीच्या बैठकीत शेळके फक्त मंत्र मारून थांबले नाहीत, तर त्यांनी मित्रपक्ष भाजपलाही थेट आव्हान दिलंय. निवडणुकीत एकही जागा महायुतीला देणार नाही आणि त्यातही भाजपला तर नाहीच नाही असं म्हणत नव्या वादाला त्यांनी तोंड फोडलंय.
आणि आजही सांगतो, येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये युती म्हणून आपण जरी असलो तर जिल्हा परिषदेची एकही जागा आपली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महायुतीतल्या कुठल्याही पक्षाला, भारतीय जनता पक्षाला तर नाहीच नाही, नाही देणार.
सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडी येथील ग्रामस्थांचं EVM विरोधातलं आंदोलन चांगलंच गाजलं होतं. सगळ्या विरोधकांनीही EVMवर संशय व्यक्त करत बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याची मागणी केली आहे. त्यामुळे शेळकेंनी केलेलं ओम फट स्वाहा अगदीच हलक्यात घेऊ नका. आगामी निवडणुकीत मावळमधील त्यांचा जादूटोणा किती यश देतोय हेच पाहायचंय. मावळमधून दिलीप कांबळेसह bureau report, Saam TV news, Mumbai.